यवतमाळ वाशिम लोकसभा निवडणुकीसाठी 26 एप्रिलला 2225 मतदान केंद्रांवर मतदान घेण्यात येणार आहे. यासाठी 4000 पोलिसांचा बंदोबस्त राहणार आहे. राखीव पोलीस ठेवण्यात आले. निवडणूक काळात 4 देशी कट्टे आणि 15 हत्यारं जप्त करण्यात आले. 100पेक्षा जास्त रूट मार्च काढण्यात आलेत. दारू विक्री, रोख रक्कम वाटपावर पोलिसांची नजर राहणार आहे. मतदारांनी कोणत्याही आमिषाला बळी न पडता निर्भयपणे मतदान करावं, असं आवाहन पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड यांनी यवतमाळ येथील पत्रकार परिषदेत केलं.
येणाऱ्या ही जी फेज 2 यवतमाळ, वाशिम आणि त्याचबरोबर हिंगोली या बाबत कलेक्टर साहेबांनी बऱ्याच आपल्याला इन्फॉर्मेशन दिली. त्यात थोडंसं मी फक्त ॲड ऑन करेल की ओव्हरऑल या फेज 2मध्ये आपल्या जिल्ह्यात जे इलेक्शन होतं आहे त्याच्यामध्ये साधारण 100च्या वर रूट मार्च आपण घेतलेले आहेत. कॉन्फिडन्स बिल्डिंग मेजर म्हणून आपण हे केलेलं आहे. परवाच उमरखेड येथे आणि त्याआधी यवतमाळ येथे SP आणि कलेक्टर दोघांनी रूट मार्च घेतलेला आहे. त्याचबरोबर दारू जप्तीबाबत साहेबांनी आत्ताच माहिती दिली. त्यात ॲड ऑन करेल मी की कट्टे जे आहेत या मतदारसंघामध्ये या फेज 2मध्ये 4 कट्टे आणि इतर हत्यार जे साधारण 15 इतर हत्यार आपण जप्त केलेले आहेत. त्याचबरोबर या इलेक्शनला फक्त इलेक्शन ड्युटीकरिता 3728 लोकं लागलेले आहेत. यामध्ये स्टेट आर्म पोलीसच्या 3 कंपन्या आहेत आणि सेंट्रल आर्म पोलीसची 1 कंपनी आहे आणि त्या उपरांतही पोलीस स्टेशन लेवलला रिझर्व्ह फोर्स, हेडक्वार्टरला रिझर्व्ह फोर्स ठेवण्यात आलेला आहे. असं म्हणता येईल साधारण 4000पेक्षा वर लोकं इथं लावलेले आहेत. त्यानंतर या सर्वांची जाण्या येण्याची, जेवणाची सगळी व्यवस्था आणि राहण्याची व्यवस्थासुद्धा त्या त्या पोलीस स्टेशनच्या निहाय आपण केलेली आहे. त्याचबरोबर आज आणि उद्या आमचं विशेष लक्ष जे आहे हे कुठं दारू विक्रीवर किंवा दारू वाटप, फ्रीबीज आणि कुठं काही कॅश वाटप यावर आमचं विशेष लक्ष असणार आहे. त्याकरिता आम्ही 50च्या वर पेट्रोलिंग पार्टीसुद्धा नेमलेल्या आहेत आणि डायल 112वर जर कुठलाही कॉल येत असेल किंवा आमच्या पर्सनल मोबाईलवर जर कॉल येत असेल तर ते सुद्धा आम्ही व्हेरीफाय करणार आहोत. जिल्हा पोलीस दलाच्या वतीने आणि संपूर्ण प्रशासनाच्या वतीने निर्भयपणे सगळ्यांना वोटिंग करण्याचं आवाहन आपल्या मार्फतीने करण्यात येत आहे. Thank you.